मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश, तर मग दिवसेंदिवस शेती तोट्यात का चालली? खतं, बियाणं, औषधाचे भाव मात्र गगनाला भिडले, पण कृषी मालाला काही भाव मिळत नाही. मग ताळमेळ कसा बसवायचा आणि शेती सोडून दुसरं काहीच हातात नाही, मग वाढत्या मागे तग तरी कसा धरायचा? मित्रांनो, आपल्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच, आणि ते म्हणजे शेती फायदेशीर झाली पाहिजे. पण ती कशी? त्यासाठीच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, शेतकरी होणं हे कौतुकास्पद असलं तरी देखील तेवढंच चॅलेंजिंग सुद्धा असतं, कारण यशस्वी शेतकरी जन्माला येत नाही तर तो तयार व्हावा लागतो. आणि हा शेतकरी तयार होतो तो शेतात वेगवेगळे प्रयोग करून आणि अनुभव घेऊन. चला तर मग या अनुभवांच्याच गाठीतून शेती कशी फायदेशीर करता येईल किंवा नफ्यात आणता येईल याबद्दलच चर्चा करूया. शेती फायद्यात आणण्यासाठी अनेक छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पिकांची फेरपालट. मित्रांनो, ऊस गोड लागला की मुळासकट खाऊ नये असं आपल्याकडे म्हणतात. अगदी त्याचप्रमाणे एखादं पीक चांगलं आलं किंवा त्याने चांगला नफा दिला तरी ते पीक पुन्हा त्याच जमिनीत वारंवार घेऊ नये. पिकांची फेरपालट केल्याने जमीन चांगली तर राहतेच, शिवाय पिकांवर रोग किडीसुद्धा कमी पडत असतात. सोबतच खते, औषधे इत्यादींवरचा खर्चसुद्धा कमी होत असतो व एकंदरीत उत्पन्नसुद्धा वाढून जातं. दुसरा मुद्दा म्हणजे precision farmingचं तंत्र अवलंबणं. precision farming म्हणजे काय, तर पाहिजे त्याच ठिकाणी व पाहिजे तेवढेच खत व पाणी, औषधं इत्यादी देणं होय. उदाहरण द्यायचं तर 1 एकर पिकातील फक्त 5 किंवा 10 गुंठ्यांवर जर कीड पडली तर केवळ तेवढंच क्षेत्र फवारलं जातं. यामुळं खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होत असते आणि खर्चाच्या तुलनेत उत्पन्न मात्र जास्त वाढून जातं. तसंच योग्य प्रमाणात व गरजेच्या ठिकाणीच खतांचा पुरवठा झाल्यानं जमिनीचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दर 2 ते 3 वर्षांनी मातीचं परीक्षण हे करून घेतलंच पाहिजे. वेळोवेळी मातीचं परीक्षण केल्यामुळं आपल्या जमिनीतील कोणती पिकं चांगली येऊ शकतात, आपल्या जमिनीत कोणते घटक कमी आहेत, कोणते घटक अधिक आहेत याचा सुद्धा अंदाज यायला मदत मिळत असते. त्यामुळं पिकं चांगली तर येतातच, शिवाय खतांवर होणारा अतिरिक्त खर्च सुद्धा कमी होत असतो. चौथा व सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेरणी किंवा लागवडीच्या आधीच बाजाराचा अभ्यास करणं आणि त्यानुसार विक्रीची रणनीती आखून ठेवणं होय. आपण जे पीक लावणार आहोत ते किती प्रमाणात लावलं गेलं आहे, त्याबद्दल शासनाने कोणकोणती धोरणं आखली आहेत, तसंच तुम्ही ज्या हंगामात हे पीक लावत आहात त्या हंगामामध्ये त्या पिकाला मागणी आहे का आणि भाव असतो का, तुम्ही हे पीक कुठं विकणार आहात, या सर्व बाबींचा सुद्धा विचार करणं महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून पिकांची जर लागवड केली तर नक्कीच चांगला भाव मिळून चांगला पैसा हाती सापडू शकतो.
पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आंतरपीक पद्धतीचा अवलंब करणं. मित्रांनो, काही पिकं ही जास्त कालावधीसाठीची असतात व सुरुवातीच्या काळात त्यांच्यामध्ये अंतरसुद्धा बरंच शिल्लक राहतं. या मधल्या मोकळ्या जागेत विविध प्रकारची आंतरपिके घेतली जाऊ शकतात. या आंतरपिकामुळे मुख्य पिकाला नत्र स्थिरीकरणामध्ये काही प्रमाणात फायदा होत असतो. तसंच आंतरपिकाच्या उत्पन्नाने मुख्य पिकाचा खर्च सुद्धा भागला जाऊ शकतो. शिवाय दोन्हीपैकी एखादं पीक जर फेल गेलं तरी निदान केलेला खर्च तरी पदरात पडतो. तसंच तणांचा प्रादुर्भाव कमी होत असल्यामुळं तण नियंत्रणाचा खर्च सुद्धा इथं वाचत असतो आणि जमिनीची धूप रोखली जाते ते वेगळंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सहावा मुद्दा म्हणजे विविध सरकारी योजनांचा फायदा घेतला पाहिजे. या योजनांमुळे शेताचा बराचसा खर्च हा कमी होत असतो. शिवाय या योजनांमुळे नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये करण्यास देखील प्रोत्साहन मिळत असतं व उत्पन्न सुद्धा वाढण्यास मदत मिळते. सोबतच शेतकऱ्यांची आर्थिक साक्षरता वाढण्यास सुद्धा मदत मिळत असते. मित्रांनो, तुम्ही कोणकोणत्या योजनांचा आतापर्यंत लाभ घेतला आहे ते कमेंटमध्ये अवश्य लिहा. तसंच तुम्हाला कोणत्या योजनेविषयी माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा लिहा. लवकरच त्या योजनेविषयी सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. पुढचा सातवा मुद्दा म्हणजे नवनवीन तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये अंतर्भाव केला पाहिजे. यामध्ये ड्रीप किंवा ठिबक सिंचन वापरणे, विविध पिकांचे रोपे घरीच तयार करणं, विविध कृषी उद्योगांचे प्रशिक्षण मिळवून त्यामध्ये कार्य करणं इत्यादी गोष्टींचा समावेश होत असतो. त्यामुळे शेतावर लागणारा पैसा, श्रम आणि वेळ या तीनही गोष्टी वाचत असतात. शिवाय कामं अचूक पद्धतीने आणि अचूक वेळेत झाल्यामुळं कमी बजेटमध्ये चांगलं उत्पन्न पदरात पडतं. सर्वात महत्त्वाचा मात्र फारसं लक्ष न दिलं गेलेला आठवा मुद्दा म्हणजे मधुमक्षिका पालन. मित्रांनो, मधमाशा पालन हा जोडधंदा असला तरी पिकांसाठी खूपच फायदेशीर आहे. शेतावर मधमाशांच्या पेट्या लावल्यामुळं पिकांमध्ये पॉलिनेशन अर्थात परागीभवन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होत असतं, ज्यामुळं उत्पन्नात मोठी वाढ बघायला मिळते. शिवाय मधविक्रीतून अधिकचं उत्पन्न मिळतं ते वेगळंच. नववा मुद्दा म्हणजे शेताची सगळी लिखापडी करून ठेवली पाहिजे. यामुळं तुम्हाला शेतावरील खर्चाचा ताळमेळ लागतो आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न घेणं शक्य होतं. तसंच जास्त पैसा कुठं चालला आहे, तो खर्च कसा कमी करता येईल, अशा काय गोष्टी आहेत ज्या केल्यामुळे शेती व्यवसायात तोटा होतोय इत्यादी गोष्टी समजण्यास मदत मिळते आणि आपोआपच शेती नफ्याकडे घेऊन जाण्यास सुरुवात होते.
मित्रांनो, शेतीसाठी दरवर्षाचं अंदाजपत्रक कसं तयार करायचं आणि शेताचं रेकॉर्ड कसं ठेवायचं याबद्दल माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर या दोनही व्हिडिओ आपण बघू शकता. या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. शेवटचा पण महत्त्वाचा 10वा मुद्दा म्हणजे पीक उगवण्यापलीकडे सुद्धा शेतीचा अभ्यास करून शेती केली पाहिजे. यामुळं जागतिक पातळीवर आपण आणि आपली शेती तग धरायला मदत मिळते. यामध्ये जेव्हा शेतीमालाला भाव मिळत नाही तेव्हा माल फेकून देण्यापेक्षा त्यापासून काही प्रक्रिया पदार्थ बनवता येतील का याचा सुद्धा विचार केला पाहिजे, जेणेकरून केलेला खर्च काहीही वाया जाणार नाही. तसंच नेहमी वातावरणीय बदलाशी अपडेट राहायला पाहिजे, जेणेकरून योग्य पिकांचे नियोजन करणं शक्य होतं. लावणी किंवा पेरणीसाठी दर्जेदार बियाणे वापरण्याबरोबरच बाजाराचा अभ्यास करून हंगामी भाजीपाला पिकांची सुद्धा लागवड केली पाहिजे, जेणेकरून लॉटरी लागली तर चांगला पैसा सुद्धा हाती सापडू शकतो. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण शेती फायदेशीर कशी करता येईल याबद्दलचे काही मुद्दे समजून घेतले. तुम्हाला याच विषयावर आणखी मुद्द्यांसह विस्तृत माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की लिहून कळवा. आम्ही लवकरच या विषयावर आणखी मुद्द्यासह व्हिडिओ बनवू. सोबतच तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.